झरून जगून पाहत पण जगता येत नाही साधा पोराचं सा दप्तर घ्यायचं म्हटलं तर धाडा विचार करावा लागतं ही कष्ट करी काम करी मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ हा पैसा जो उद्योगपतीच्या घरात चालला आहे श्रीमंत मालदार उद्योगपतीच्या लहान उद्योगपती नाही मालदार उद्योगपतीच्या घरी चालला तो पैसा गरीबापर्यंत आणायचा आहे लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतोय अर्थभेदाची आहे जातीभेदाची नाही धर्मभेदाची नाही पैसो की लढाई आहे अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो बच्चे को लड़ना नहीं मरने को भी तैयार है अब मरने को भी तयार हमें कोई परवाह नहीं है अगर आज से बहाने में अगर बहुत भी आ जाती है तो हस हस कर स्वीकार स्वीकारने वाला है बच्ची को अरे वो सगळ्यांनी तयार व्हा आपल्या सर्वांना शाबासकी देतो धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून मजूर म्हणून मी कामगार म्हणून इथे एकत्र झाले लहान लहान उद्योजक पाहिले आपण हे पांडपरीवाले काय हाल असं यांचे ना, ना माहित इथं फक्त वीस टक्केच लोक जगत आहे बम पैसा कमावून झाले असं आहे

तभी पैसा तभी सत्ता होगी अगर काम है और दाम नहीं मिलेगा तो लढता कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही सरकार हमारे लिए खडा चाहिए सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे उद्योगपत्यांसाठी साडे सात लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीने कमावलं हो पेट्रोल आणि डिझेल कंपन्या देशातले सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे सगळ्या जगात भाव कमी झाले पण भारतात भाव वाढले चाळीस टक्क्यानं आणि हे सगळे पैसे सात कंपनी वालेले हातात गेले सात लाख करोड रुपये हे एका इकडे एक लुटाच आता एस टीच भाडं वाढवलं हो म्हणजे बहिणीला मोफत दिलं एस टी मोफत आणि भावाकडून तिकीट डबल भावाले लुटाच आणि बहिणी मोफत द्यायचं नवीन धंदा सुरू के केला दोन केळ्याच्या बाबतीत दहा रुपये वसूल करायचे आणि दोनच भाव द्याचे भेटणार आहे भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही लढाई कर्जमाफी कृती मर्यादा येत नाही येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही अभि तो सुरुवात हो गई आहे हे तो टेलर आहे पिक्चर और बाकी आहे पिक्चर बाकी है। इससे भी तुमी फार है। चक्का घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणी तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे कारण ही गरीबाची लढाई एक हजार रुपये वाढवले भाऊ दिव्यांगाचे पैसा कोणाच्या घरी गेले रे गरीबाच्या घरी आपण नाही लढत नाही डोळे नाही चलता येत नाही बोलता येत नाही त्या दिव्यांगासाठी आंदोलन करावं लागतं ही अवस्था आहे हे रामराज्य आहे हे शिवराज्य आहे का आज रमे खेडू खेडू आमचा गाव खेड्यातला शेतकरी पाय घासून घासून मेला इथं थांबला नाही तर कृषी मंत्री सभागृहात रमी खेळत आता काय राहिले शिल्लक खतम हो गे भगतसिंग मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे तुम्ही बोलले होते सात बारा गोरा वीस टक्के हमी भाव हमी भावच्या वीस टक्के बेमते ना होते बोलायला तयार नाही आहे आणि मग पैसे बाकी शक्ती मिटावे ऐंशी हजार कोटी द्यायला तयार आहे कारण त्या गचरूंच्या खदानातला माल त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरी पर्यंत गेला पाहिजे बोटीतून विदेशात गेला पाहिजे एका ऐंशी हजार कोटी खर्च करता आणि तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार आता भगतसिंग गिरी आमची गांधीगिरी संपली आहे आता भगतसिंग गिरी आम्ही सुरू केलेली आहे काही न सांगता मंत्रालयात काम केल्याशिवाय आम्ही गुन्हे दाखल वाले घबरावत नाही बिलकुल नाही साडेतीनशे पहिलेच आहे आणि माझ्या मायन सांगितलंच होत हजार होईपर्यंत थांबू नको म्हणून शेतकरी शेतमजुरासाठी वंचित घटकासाठी माझा मेंढपाळ माझा मच्छीमार असेल माझा शेतमजूर असेल गावातला जो भूमीन आहे जो, जो, जो शेती नाही तो जग्त कसा पाहिलं पाहिजे आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये हो रोज एक आत्महत्या आमच्या कानावर येत आता मराच नाही लढाच आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे बहुत ताकत से लड़ने वाली है अभी तो शुरुआत हो गई है अभी बहुत बाकी है अगला आंदोलन उन्तीस तारीख को यवतमाल में वसंतराव नाईक इनके सामान स्तर पर निश्चित होगा अपन सर्वन तैयारिया करा दोनों हाथ वर्दे करा जय जवान जय जवाब बोल भारत माता की धन्यवाद ते शेतकऱ्यासाठी आंदोलन करत होत सन्मान्य बच्चू भाऊंनी याआधी मोद्री येथे उपोषण केलं पैदल यात्रा काढली आपल्या वाशिम जिल्ह्यातसुद्धा पैदल यात्रा काढली पण कुठ सरकारने त्याची कुठलीही दखल घेतली नाही म्हणून आम्ही आज बच्चू भाऊंना पाठिंबा देतो आहे हे आपण पुसत ना इथे आंदोलन करून देतोय तर आमच्या मागण्या हेच आहेत की बाबा शेतकऱ्याचा शे सातबारा कोरो पाहिजे आणि दिव्यांगांचं मानधन सहा हजार झालं पाहिजे त्याचबरोबर मच्छीमार कामगार यांचे बरेच प्रश्न मार्ग मार्गी लागले पाहिजे यासाठी आम्ही आज इथे फुसत नाका वाशिम येथे रास्ता रोको आंदोलन करतो आणि ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हे आंदोलन यापुढे याच्याही पेक्षा जास्तच जीव असेल एवढंच सांगतो यामध्ये आमचे संपर्क प्रमुख दत्ता महाराज पागदा आहेत सुरेश भाऊ मापारी आहेत उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबर आमचे शहर प्रमुख इंदिरा आंबेकर आहेत देशाला कृषी मंत्री जे मिळालेले आहेत सरकार जे मिळाले आहे ते सरकारचं डोकं सारख्या भाजी झालेलं आहे ज्यावेळेस सरकार येत नाही त्यांनी मोठमोठी सांगितलं होतं की सर सकाळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करू दिव्यांगांना सहा मंदिर देऊ शेतकऱ्यांच्या मानाला हमी भाव देऊ त्यांनी ते सर्व कर्ज सरकार करू पण अद्याप शेतकऱ्यांनी त्या तोंडाला पाणी तो पुसली तो पाहिजे हे ठिकाणी शेतकरी आत्महत्या करत आहे आणि ज्याची मदत जर सरकार घेत असेल ते मगर मग सरकारला देशाला जर दे कृषी मंत्री लाभलेला आहे त्याचंही मरते मात्र रम्मी खेळत व्यवस्था असेल तर अशाच सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज सरकारला हे रस्त्यात चक्कटा आंदोलन करून आव्हान करतो जर येत्या चोवीस तासामध्ये जर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मांधनाचं